फार वर्षांपूर्वीची एक गोष्ट आहे. एका गावात एक सखाराम नावाचा व्यापारी राहत असे. तो वृत्तीने धार्मिक असल्याने त्याला एकदा यज्ञ करावा असे वाटले. यज्ञासाठी आहुती म्हणून त्याला एक बोकड हवा होता. पण जवळ रोकड पैसा नसल्यामुळे कोणाकडून तरी तो बोकड उधारीवर आणावा असे त्याने ठरविले. एके दिवशी सखाराम शेजारच्या गावातील एका श्रीमंत मित्राकडे गेला. त्या श्रीमंत मित्राकडे खूप शेळ्या व बोकड होते. व्यापाऱ्याने मित्राला उसनवारीत म्हणून एक बोकड मागितले. काही बोलणे करून मित्राने त्याला उसनवारीत म्हणून एक बोकड दिला. तो बोकड चांगला धष्टपुष्ट व गलेलठ्ठ असा होता आणि बळी द्यायला योग्य असा होता. बोकडाला घेऊन सखाराम त्याच्या गावच्या घरी जाण्यास निघाला. बोकड खूपच त्रास देऊ लागला. तो इकडे धावे, तिकडे धावू लागला. तो खूपच त्रासदायक धडपड व पळापळ करू लागला. हे पाहून सखारामने त्याचे पुढचे व मागचे पाय बांधले आणि त्याला खांद्यावर टाकून निर्जन वाटेने तो चालू लागला. त्याच निर्जन वाटेने तीन चोर चालले होते. धष्टपुष्ट बोकड पाहून त्यांच्या तोंडाला पाणी आले. हा बोकड तिघांच्या परिवाराला खायला मिळाला तर किती मजा येईल असे मनोमन त्या तिघांना वाटले. या सावजाला गंडवायचे असे ठरवून त्या तीन चोरांनी काही कुजबूज केली आणि एक बेत पक्का केला. त्याप्रमाणे बाजूच्या रस्त्याने वेगाने चालत ते सखारामच्या पुढे निघून गेले. त्या निर्जन वाटेवरती काही अंतर पुढे गेल्यावर त्या तीन चोरांमधला एक जण मुख्य रस्त्यावर येऊन सखारामची वाट पाहू लागला. थोड्याच वेळात सखाराम त्याच्याजवळ येताच तो चोर त्याला म्हणाला, अहो दादा, असे मूर्खासारखे का करीत आहात? तेव्हा सखारामने त्या चोराला विचारले, काय रे, काय मूर्खपणा केला मी? त्यावर तो चोर म्हणाला, अहो दादा, खांद्यावर कुत्रा घेऊन चालला आहात, ते काय म्हणून? हा तर मूर्खपणाच आहे ना. तेव्हा सखाराम त्या चोराला म्हणाला, अरे गधड्या, माझ्या खांद्यावर कुत्रा नसून बोकड आहे. आंधळा आहेस काय? मी याला यज्ञात बळी देणार आहे. त्यावर तो चोर म्हणाला, दादा, मला क्षमा करा, चुकलो मी. असे म्हणत तो चोर निघून गेला आणि सखाराम तशीच पुढे वाट चालू लागला. थोडे पुढे जाताच त्याला दुसरा एक चोर भेटला व म्हणाला, अरे देवा, तुम्ही काय करताय आहे? तेव्हा सखाराम त्या चोराला म्हणाला, काय रे, असे का म्हणतोस? त्यावर तो चोर म्हणाला, अहो बाबा, लाडके असले म्हणून काय झाले?
हे डुकराचे पिलू मेले म्हणून काय त्याचे प्रेत खांद्यावर घेऊन कोणी जाते काय? हा तर निव्वळ घाणेरडेपणा. तेव्हा सखाराम त्या चोराला म्हणाला, अरे तू ही वेंधळाच दिसतोस. अरे हे काय डुकराचे प्रेत आहे? हा बोकड आहे बोकड. मी त्याला यज्ञात बळी देणार आहे बळी. त्यावर तो चोर म्हणाला, बाबा चूक झाली, गरीबाला क्षमा करा. असे म्हणत तोही चोर जाताच सखाराम तसाच पुढे चालू लागला. सखाराम त्या निर्जन रस्त्यावरून आणखी थोडे पुढे जाताच तिसरा चोर त्याला आडवा आला व म्हणाला, अहो बाबू, काय हा वेडेपणा? गाढवाच्या पिल्लाला कोणी खांद्यावर घेऊन जातो काय? टाका खाली ते. तिसऱ्या चोराचे ते बोलणे ऐकून मात्र सखारामला भीती वाटू लागली. खरे तर त्याने बोकडाला खांद्यावर घेतले होते, पण वाटेत ज्याला त्याला ते दुसरेच काहीतरी दिसले होते. कोणाला ते गाढवाचे पिल्लू वाटले, कोणाला ते डुकरासारखे दिसले, तर कोणी त्याला कुत्रे म्हटले. सखाराम मनातल्या मनात म्हणाला, आपण फसलो वाटते. आपण खांद्यावर भूतालाच घेतले आहे आणि ते क्षणाक्षणाला रूप बदलते आहे. सखारामच्या मनात असा विचार पक्का होताच तो भीतीने थरथर कापू लागला. त्याचा चेहरा पांढरा फटक पडला. त्याला कापरे भरून सर्वांगाला घाम फुटला. त्यामुळे सखारामने त्याच्या खांद्यावरचा बोकड तसाच खाली टाकला आणि मागे वळून न बघता तो वाऱ्यासारखा घराच्या दिशेने पळत सुटला. परंतु इकडे ते तिघेही चोर आडबाजूला उभे राहून सखारामची गंमत पाहत होते. सखाराम बोकडाला टाकून पळताच त्यांनी तो बोकड ताब्यात घेतला. त्याला घरी आणले आणि त्याला कापून त्याच्या मटणावर सहकुटुंब दोन दिवस यथेच्छ ताव मारीत मेजवानी केली. तात्पर्य, सखारामला यज्ञासाठी बोकडाची गरज होती. उसनवारीत व बरेच कष्ट सोसून त्याला खांद्यावरून आणला होता. तेव्हा त्याला तो मध्येच बोकडाला सोडून देईल हे शक्य नव्हते. तेव्हा चोरांनी बुद्धीच्या कमालीने कपट केले. त्यात त्या चोरांना यश आले. लोक कोणत्या प्रसंगी कसे वर्तन करतात याची बौद्धिक समज असेल तर माणसाला अशक्य वाटणाऱ्या गोष्टी सहज शक्य होतात.